कामकाज स्थगित झालं. विधानपरिषदेतही आज 2024-25च्या ६,४८६ कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर करण्यात आला. या पुरवणी मागण्यांमध्ये ग्रामविकास विभागासाठी ३,००६ कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे तर त्यापाठोपाठ १,६८८ कोटी रुपयांची तरतूद उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म विभागासाठी करण्यात आली आहे. त्यापूर्वी आज कामकाजाची सुरुवात होताच भाजपचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल आभार प्रदर्शनाचा प्रस्ताव मांडला. त्याला शिवसेनेचे हेमंत पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम काळे यांनी अनुमोदन दिलं. उद्या आणि परवा या प्रस्तावावर चर्चा घेण्यात येईल असं सभापती राम शिंदे यांनी यावेळी जाहीर केलं. निरंजन डावखरे, चित्रा वाघ, कृपाल तुमाने, अमोल मिटकरी, राजेश राठोड आणि सुनील शिंदे या सदस्यांची सभापतींनी तालिका सभापती म्हणून नियुक्ती केली. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना झालेल्या शिक्षेला न्यायालयानं स्थगिती दिलेली नाही, त्यामुळे सरकारनं आपली भूमिका स्पष्ट करण्याची मागणी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभागृहात केली. हा मुद्दा विरोधकांनी लावून धरण्याचा प्रयत्न केला, मात्र कृषी मंत्र्यांच्या बाबतीत न्यायालयानं सुनावणी पूर्ण केली आहे, मात्र निकालाचा आदेश प्राप्त झाला नसल्याचं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. हा आदेश प्राप्त झाल्यानंतर सभागृह किंवा राज्यपाल या संदर्भात निर्णय घेतील असं ते म्हणाले. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग तसंच घनश्याम दुबे, नारायण वैद्य आणि सुभाष चव्हाण या माजी विधान परिषद सदस्यांच्या निधनाबद्दल आज विधान परिषदेत शोकप्रस्ताव मंजूर करून सभागृहानं त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. त्यानंतर सभागृहाचं आजचं कामकाज स्थगित झालं. अधिवेशनाला सुरुवात होण्यापूर्वी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री